केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प ज्यावेळी सादर केला त्यावेळी त्यांनी कडधान्य आत्मनिर्भर भारत करण्यासाठी एका अभियानाची घोषणा केली आणि त्याच अभियानासाठी केंद्र सरकारनं नुकतंच ऑक्टोबर महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यात ज्यावेळेस केंद्रीय कॅबिनेट मीटिंग झाली त्यावेळेस या अभियानाला मान्यता दिली. केंद्र सरकारनं जशी मान्यता दिली तसंच राज्य सरकारला सुद्धा या पद्धतीचा निर्णय घेणं अपेक्षित होतं, कारण की कडधान्याची उत्पादकता ही एकूणच देशामध्ये वाढवायची आहे आणि त्यासाठी विविध राज्यांमध्ये कडधान्य अभियान राबवणं सुद्धा गरजेचं आहे. आता राज्य सरकारनं या संदर्भात शासन निर्णयात काय सांगितलंय तर कडधान्याचं बियाणं असेल किंवा विविध प्रक्रिया असतील यासाठी राज्य सरकार हे अनुदान देणार आहे. विशेषतः अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती आणि त्यासोबतच महिला शेतकऱ्यांना कडधान्य उत्पादनामध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी म्हणजेच कडधान्याची उत्पादकता वाढवण्यासाठी त्यांचे जे काही प्रयत्न आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी या प्रकारच्या योजनासुद्धा पुढच्या काळात या अभियानाच्या अंतर्गत राबवल्या जाणार आहेत. राज्य सरकारने या संदर्भातला जो काही शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे त्यामध्ये चौतीस जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये या जिल्ह्यातील योग्य शेती क्षेत्र कोणतं आहे, त्यासोबतच पीक पद्धती तिथली काय आहे, हवामान आणि त्यामागील हंगामातील उत्पादन क्षमता या निकषांवरती या जिल्ह्यांची निवड करण्यात आल्याचं राज्य सरकारनं शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे.